नमस्कार, मी श्री गुरुजी रुग्णालयाची स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कोमल लऊळ. अरे बापरे, आता पाळी येणार, नुसत्या विचारानंच अंगावर काटा उभा राहतोय. काय ती पोटदुखी, माझी तर शाळाच चुकते. हे संवाद आपल्या नेहमीच्या परिचयाचे. तर अशा या पाळीतल्या पोटदुखीला डॉक्टरी भाषेत डिस्मेनोरिया असं म्हणतात. पाळी येण्याची सुरुवात जर नुकतीच झाली असेल किंवा पाळी सुरू होण्याच्या काही तासच किंवा एखादा दिवस आधीच पोटदुखी चालू होत असेल आणि अत्यंत साध्या अशा वेदनाशामक गोळ्यांनी किंवा घरगुती उपचारांनी म्हणजे आले घालून केलेला चहा, कॉफी यासारखी पेय पिण्यानं किंवा शेक घेण्यानं ही पोटदुखी थांबत असेल, ही पोटदुखी जर कळा येऊन म्हणजे स्पाझमोडिक पेन स्वरूपात असेल तर या पोटदुखीला प्रायमरी डिस्मेनोरिया असं म्हणतात. पण जर ही पोटदुखी ही पाळीच्या एक ते दोन आठवडे आधीच सुरुवात होत असेल किंवा पाळीवेळी ती अतिशय तीव्र होत असेल आणि पाळी गेल्यानंतरही ती थांबत नसेल किंवा त्याचबरोबर संबंधांवेळी अतिशय तीव्र यो वेदना होणे, पाळीमध्ये जास्त रक्तस्राव जाणे किंवा पोटाच्या भागात, कटी भागात जडपणा जाणवणे यासारख्या समस्यांना देखील सामोरं जावं लागत असेल तर मात्र अशा पोटदुखीकडे दुर्लक्ष न करता वेळीच स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला आणि सोनोग्राफीसारख्या चाचण्या कराव्यात. कारण मग मात्र ही पोटदुखी फायब्रॉइड किंवा अस्तराच्या गाठी म्हणजेच पॉलिप, एंडोमेट्रिओसिस किंवा कटिभागाचे इन्फेक्शन म्हणजेच पी आय डी यासारख्या कारणांमुळे असू शकते. त्याचे योग्य आणि वेळेत उपचार घेणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.